नमस्कार, Amazing Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोंबलाचं सार बघणार आहोत. इथे मी ओले बोंबील घेतले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बोंबील कट करून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर त्याचं जे तोंड आहे ते कट करून घ्यायचं. शेवटचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. बोंबलाचे मी बरोबर 3 तुकडे करून घेतलेत. बोंबील मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याला मीठ लावून घ्यायचं आहे. बोंबील घेतल्यानंतर मी थोडंसं त्याच्यावरती मीठ घालून घेतलं होतं. आता थोडंसं फक्त मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. थोडीशी हळद घालायची. इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट बनवून घेतली होती, तर ती घालायची आहे थोडीशी. आणि हे सगळं मिक्स करून थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि परत एकदा हे मिक्स करायचं आणि अर्धा तास आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. बोंबलाचं सार बनवण्यासाठी इथे मी ओली कोथिंबीर घेतली, सुकं खोबरं फक्त भाजून घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 5, हिरव्या मिरच्या 2 घेतलेल्या आहेत, आलं लसूणचे तुकडे घेतले, एक छोटा कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. हे आता आपल्याला सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर इथे मी सुकं खोबरं बारीक करून घेणार आहे. तर इथे मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे, आलं घालायचं आहे, मिरची, टोमॅटो आणि बारीक केलेली लसूण घालायचं आहे आणि इथे ओली कोथिंबीर घालायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली आहे ती घालून घ्यायची आहे.
तेलावरती 2 ते 3 मिनटं ढवळून घ्यायचं. थोडीशी हळद घालायची, घरगुती लाल मसाला घालायचा, 1 चमचा इथे मिरची पावडर घालून घ्यायचे आणि परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं आणि इथे 4 मी कोकम घेतले ती पण घालायचे. कोकम नसतील तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेले बोंबील घालून घ्यायचे. तर इथे मी कढीमध्ये बोंबील एक एक करून सोडून घेतलेला आहे. 2 ते 3 मिनटं फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक छोटीशी उकळी याला काढायची आहे फक्त. कढी बनवून रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे.